भरपूर दिवस झाले आता लाईव्ह घेतलीच नव्हती. तर आज काही काम पण चालू, कारण की वावराचं काम चालू होतं इतके दिवसाचं. तर इथे गाजर, तर आम्हाला गाजर उपटले नाही आम्ही, कारण की काम चालू होतं वावराचं, त्याच्यानं ते गाजरं पण उपटले गेले नाही, मग तसेच राहून गेलते. तर आता नंतर उपटले ते आता. तर तीळ साखरेचं बाजार होऊन गेला, पण आमचं काही गाजरे नेणे नाही झाले विकायला, तसेच राहून गेले ते. तर म्हणलं चला आज थोडासा टाइम आहे, तर चला घेऊ थोडी लाईव्ह. किती काढे गाजर? मला बी काढा नाही. तर त्याला खाणं ते खा <laughs> येता ना गाजरं काढून खातं. तरी ते हे पण आणून ठेवलं आहे ना, खुरपे खारपे आणून ठेवले पुरे गाजर काढासाठी. ज्याला खाणं असलं ते येतं आणि काढतं तिथे गाजरं. मला पण काढा ना. तिथं पुरं खुंदलून ठेवलं व. तर उपट नव्हते, तर उपटणं बी नाही झालं. आता खंदूनच काढणं लागन. तर पाणी भरलं गेलं तर पुरं येऊन गेलं, तर गारावून गेलं, तर मग ते उपटले बी गेले नव्हते पहिल्यांदा. तर आता मध्ये पाणी भरेल होतं, पण मग काही उपटले गेले नाही. तर आता काढणं लावले. दोन तीनच काढा, जास्त नका काढू. आभाळ बिली उरलं आता. आभाळ आले की मग पुन्हा काम बी करा वाटत नाही काही. तर आता वावरात काम चालू होतं, पण आभाळ येले त्याच्या ना आज काही. आता जाऊ नंतर घडीभर जाणे म्हणा, तसं काही नाही का जाणंच नाही म्हणून. तर आता जाणे 10-15 मिनिटांनं तर घडीभर जाऊ, कारण की तुरी सोंगाचे पडेल होते आमच्या. तर तुरी तर सोंगणं झाल्या. कुठे फेकले मग खुरपे? गंजस्ता आणून ठेवले होते तिथे 4-5. इकडे पडेल असं नाही तर मग इकडे पडेल असं. इथे कुठे ठेवले होते ना? इथे इथे त्याने मी खुरपे आणून ठेवले ते ना. एखादं पोतं निघन तरी बी गंजश ना ते. किती रोजाचे खाणं लावले तरी बी एवढं एवढं होते त्याचे खाऊ राहिले तरी बी गंजाचे गंज 500 रुपयाची पुडी टाकली होती, तर मग एवढं कोण खाणार आहे? एक दोनच काढा, जास्त काही काढू नका. जास्त बी कोण खाणार आहे आता.
सक्रातीच्या टायमाला पण नेले नव्हते गेले ना ते. पुरे तसेच राहून गेले न मग कुठे इकले गेले, तसेच राहून गेले पुरे. दोन तीनच काढा, जास्त नका काढू. तरी बा गाजर इथे. तर तुरी सोंगाच्या राहिल्या होत्या आमच्या. रामकृष्ण हरी बेटा, नागपूर. हो का, नागपूरहून आहे का तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर आता भरपूर दिवस झाले लाईव्हच घेतली नव्हती, कारण की शेतीचे कामं चालू होते ना त्याच्यामुळं. तर आज काही काम नव्हतं, थोडंच काम होतं. तर आज भरपूर काम बाकी तरी बी आमचं. तर आज आभाळ येलं होतं, तर आता पडलं पाहून थोडं. पहा कशी काढणं लावले त्यानं गाजर. तीन काढे. तीनच आहे का? चार आहे वाटतं, लहान मोठे आहे ते. तर भरपूर मोठे मोठे झाले बरं का, पण आमचे काही इकालाच नेणं नव्हतं झालं. तर आम्ही संभाजीनगरहून आहे. तर काही काढलेच नव्हते गेले आमची गाजरं, तशीच राहून गेले, कारण की वावरामध्ये काम चालू होते. आम्ही लाईक केलं, तर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर आता भरपूर दिवस झाले लाईव्ह घेतल्या नव्हते गेले, कारण की वावराचे कामं चालू असल्यामुळं. कधी सब केलं होतं चॅनल बेटा? तर सब केलं होतं बेटा. हो का, सब केलं का चॅनलला? तर धन्यवाद. तर हे पहा असे गाजर आहे आता. तर आता थोडा टाईम होता, तर म्हणलं चला आता घेऊ थोडी लाईव्ह. तर आता काढणं लावले पहा त्यानं गाजर, तर एवढं काढले त्यानं माझ्या हातात दिले. तर आता धुणं द्यायला. तर गाजर एकदम भारी बरं का, लाल चटक गाजर आहे, एकदम मोठे मोठे पण झाले आता. पहिले लय बारीक बारीक होते, तेही बसून खाणं लागलं. तुमच्याकडे. हा, चांगले झाले गाजर आता. तर आमचे उपटले गेले नव्हते ते. सक्रातीच्या टायमाला काही उपटलेच गेले नाही, तसेच राहून गेले ते उपटाचे. कारण की वावराचं काम चालू होतं, त्याच्यामध्ये यानं पाणी भरलं होतं ना, त्याच्यामुळे बी काही उपटले नव्हते. अजून काय काय काम शेतात? गाजरं पाठवा बेटा काकांना ना. हो का काका? नागपूरचे का तुम्ही?
तर या गाजरं खायला आता हे पहा गाजर उपटणं चालू आहे आमचे. तर खायापुरते उपटणं लावले बरं का, इकडं काही नाही अजून सध्या. गंज झाले ना ते, बस झाले ना, गंज निघू राहिले, तसेच पडेल होते ते. किती मोठे काढले तुम्ही तर म्हणे मी 2-3च काढतो म्हणे. हम्म? पहा एवढे काढले ते ना. आता माझ्या हातात बसून का ते एवढे जास्त आहे ना ते.
राहू दे, मग दोन काढून.
तर आम्ही संभाजीनगर. अहो ते खुरपे
राहू दे मग.
फिरच राहू दे, त्या निंदायला लागन ते आपल्याला. धुन आहे का? तर त्याने किती मोठे काढलेले की त्याच्या हातामध्ये बाकीचे. तर चला म्हणलं 10-15 मिनिटं आहे तर घेऊ थोडी लाईव्ह, कारण की वावरात जाणे आता आम्हाला बी. आता थोडं ऊन पडलं, सकाळी लय आभाळ येल होतं. तर धन्यवाद काका लाईक केल्याबद्दल. संभाजीनगरवर आपण तर आता लावली गाजर धुणं. याची बी काढा काढा, ते बकऱ्याला घेतलं असतं पाला तर. हा खात्यान द्या.
किती ठिकाणी
तर काही नाही आता गहू पेरेले, मक्का पण पेरेल तिकडं. तर संभाजीनगरच काका जिल्हा. मक्का कोणती पेरेली आपण?
गोदर.
हा गोदरेजची म्हणे मक्का. गारा असेल त्याला थोडंफार.
तर धन्यवाद काका लाईव्हला आल्याबद्दल. बरं बेटा, काळजी घ्या. इथेच ठेवून दिले पुरे गाजर तो. हा, माहिती ना बराडी. ताई, तुम्हाला मी विचारलं आहे, तुम्हाला बराडी माहीत आहे का? हा का, माहेर आहे का तुमचं तिथलं? करू कट? कट करू का?
हम्म. कोण?